हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले दहा. तर अ, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तुमचे. कसं आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर छान असा आता मेकअप झालेला आहे. आम्ही चाललेलो आहे लग्नाला. तर पुतण्याचं लग्न आहे आज दोन जून दोन हजार पंचवीस. चला म्हटलं आता काल वेळ हा- हळदीचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. काल हळद हळदीचा कार्यक्रम झाला. छान गुरुकृपा हा बँड होता. खूप सारे व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला आता भेटू लग्नामध्ये. चला, आपण आलेलो आहे लग्नाला. सकाळी आपला व्हिडिओ सुरुवात झालेली आहे व्हिडिओला. तर इथं खूप साऱ्या पाहुण्यांच्या गाठी भेटी घेऊन छान नवरदेव नवरीची एंट्री झाली. इथं लागतंय लग्न, पण आता कॉपीराईट येतं गाण्यांना, लग्नांना, शुभमंगल सगळीकडेच अं, म्हटल्या जातं आणि कॉपीराईट येतं, त्यासाठी मी इथं आवाज म्यूट केलेला आहे. भरपूर गर्दी होती, भरपूर पाहुणे होते. आणि जाऊ ब- बघा इथं नंतर ना फळ भरायचं काम चालू होतं इथं. तर मी अं, माझी मोठी भाची आहे, लहान्या नणंदबाईची मोठी मुलगी, नवरदेव नवरी. इथं ही जाऊबाई लहान, हिच्याच मुलाचं लग्न आहे. नंतर इथं फोटोशूट चालू होतं भरपूर. आमच्या इथं या नणंदबाया आहे, सगळ्या वट्ट्या भरण्याचं काम चालू होतं. वटी भरत असतात ना, ज्याच्या मुलाचं मुलीचं लग्न असलं का ओटी भरण करतात नणंदबाया, मोठ्या भावजाया. नंतर इथं पंक्ती बसल्या होत्या जेवायच्या. इथं आमच्या बाजूला रील्स काढायचं काम चालू होतं. तर बघा ह्या सुना सुना आहे, ह्या दोन पुतण्या आहे. जी समोर आत्ता नाचत होती ती मोठी पुतण्याची बायको आहे. ही आमची जावाई आहे. ही आमची नात आहे, पुतणीची मुलगी. तर ते आम्हाला बोलवायला आले होते, आवरा पटकन. आणि आमचं इथं चालू होतं फोटोशूट. बघा ही पुतणी आहे, फोटो घेते ती. हा मोठा मुलगा आहे माझा. ही पुतणीची मावशीची मुलगी आहे. बघा ही आमची रील्स अजून येणार आहे, तुमच्यापर्यंत आलेली नाही आहे अजून. तर नक्की ते रील्स नक्की बघा. मी शेवट घेतलं. ही पुतणी एक नंबर, दोन नंबर जाऊबाईच्या बहिणीची मुलगी आहे, तीन नंबर माझी सून आहे, ही पुतण्याची बायको, नंतर मी. असं तर या रील्स नक्की येणार आहे तुमच्यापर्यंत. साड्या कशा वाटतात ते सांगा. लग्न म्हटलं की साड्यांचा खरंच भारी अं, म्हणजे हे असतं लग्न म्हटलं का साड्या घेणं, मेकअप करणं. इथं थोडंसं हे पण घेतलं आम्ही. या नणंद भावजा आहे सख्या सख्या नणंद भावजा आहे, पुतणी आणि पुतण्याची बायको यांची छा छान मी रील्स आलेली तुम्हाला नक्की बघा वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देताना. ही माझी सूनबाई आणि पुतण्याची बायको, तर यांची पण आरे आलेली तुम्हाला रील्स नक्की बघा. साड्या कशा वाटतात ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये.
इथं मी घेतलं थोडं फोटोशूट, काही व्हिडिओ. हा मोठा मुलगा आणि मोठी सूनबाई, त्यांनी छान रे रील्स केली. वटपौर्णिमेनिमित्त सोडलेली मी, नक्की बघा. घरातले लग्न म्हटलं का एन्जॉय करता सगळे. इथं काही फोटोशूट, काही रील्स. ही पण नवीनच आहे सुनबाई, यांच्या लग्नाचे व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर इथं आम्हाला मंडपात बोलवलं आणि इथं चालू आहे आता आमचं वर्मायांचं धमाल. तर बघा आता पुढं काय काय होणार आहे. तर इथं आमच्याकडे नाही हे वर्मायांना शेवट म्हणजे असतं, मुलाकडच्या सगळ्या जे पाहुणे रावळे बायका आलेल्या असतात सगळ्यांना बसवता. आणि ज्या आम्ही आहेत समजा मेन समजा तिघी जावात, आम्हाला पाच पाच कुरडाया पाच पुऱ्या असं सोडले दे जेवायला दिलेलं असतं, म्हणजे नाश्ता म्हणून ते एक प्रथा आहे आमच्याकडं नाशिक भागात आहे ही पद्धत. तुमच्याकडं आहे का नाही सांगा. नंतर ते झालं का नंतर मग आमचं छान झाल झेंडा असतो, याला झाल झेंडाच म्हणतात. आधी पुऱ्या खायला द्यायचं, नंतर झाल झेंडा घेणं आणि नंतर सुनमुख बघणं. तर इथं पुऱ्या ठेवल्या आणि इथं येत आहे आता बघा आमचं काय इथं मेकअप होणार आहे. कोणी कुंकू लावतं, कोणी पावडर लावतं, कोणी तेल लावतं, कोणी लाली लावतं. शक्यतो कुंकू जास्त लावतात, कुंकू गुलाल असं. तर बघा ह्या पुतण्यांना लावलं होतं त्यांच्या मेवण्याने, मोठ्या बहिणीच्या मिस्टरांनी त्यांच्या. अजून काही लावतातच आहे. इथं डान्स पण चालू होता बघा, थोडासा जोक. तुमच्याकडे आहे का या पद्धती सांगा बरं का आम्हाला, त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे आहे ही पद्धत नाशिक भागात. हे आमच्या नांदा आहे मोठ्या. इकडं आम्ही बसलेलो, या काही सुना बाचे सुना, नंतर आम्ही इथं समोर इकडून काही मुलीच्या मुलाच्या मावश्या माम्या अशा बसलेलो होतो. काही फोटोशूट झालं, काही व्हिडिओ झाले. बघा इथं ह्या हळद आणि कुंकू लावायचं काम काहींनी उठून घेतलं, कारण खूप चमकी पावडर गुलाल हळद अशी पडती त्या पुऱ्यांवर कुरडायांवर. मग बाकीच्या पाहुण्यांनी उठून घेतलं. आणि नंतर इथं आमचं चालू आहे आता मेकअप. तर बघा पुढं ते सगळे मुलीकडचेच करत असतात. तर इथं आता आम्ही तिघीच बसलो आहे, तर आम्ही सख्या जावा आहे तिघी.
त्या बाजूची ती मुलाची आई, मध्ये मी बसलेली, ह्या बाजूने लाणी जाऊबाई आहे. तर तिच्या मुला मुलाचं मुलीचं लग्न होणार आहे, अजून वेळ आहे थोडा, लहान आहे ते थोडे. इकडं मी पदर घेतला होता, पण त्यांच्या पाव त्या एक पाहुणीने तो पदर काढून घेतला. नंतर मला पावडर लावली. तर बघा हे ताट, या ताटात आहे ना हळदी कुंकू असतं, चमकी असते, गुलाल असतो, भरपूर सामान असतं, कंगवा असतो, तेलाची बाटली असते, शॅम्पूची पुडी असते, असं सगळं मग ह्या वर्मा यांना ते लावतात. तर बघा हे जाऊबाईला माझ्या रिबीन बांधली होती. आता रिबीनचा जमाना नाही आहे केसांना, पण तिला बांधली होती. आणि गळ्यात बघा तिच्या काय आहे तर <laughs> गाठलं आहे. तर याला गाठलं म्हणतात जुन्या भाषेत, गाठलं, वजरटेक, मोहनमाळ असं. तर आम्हाला प्रत्येकीला केलं होतं त्यांनी हे. माझं बघा इथं साडीचं काय झालेलं आहे आणि भांगात एवढा कुंकू आणि एवढी हळद लावली होती त्या बायांनी, तोंडाला लावली होती भरपूर. बघा असं पावडरही लावतात भरपूर. पार्लरमध्ये गेल्याचा काहीच उपयोग नाही. बघा माझी जाऊबाई. नंतर आम्ही हे सन्मुख बघितले. सन्मुख बघणं म्हणजे नवरदेव नवरीला मा मांडीवर घेऊन त्यांना पुरीचं गोड जेवण घालायचं, म्हणजे एक एक घास. नंतर इथं डी जे, तर छान सुरुवात झाली होती नाचायला. आमचा तिकडं झालझेंड्याचा कार्यक्रम चालू होता आणि इकडं नाचायचं पण काम चालू होतं. म्हणून मग ह्या व्हिडिओंना ना आवाज द्यायचा नसतो, म्हणजे आवाज घ्यायचा नसतो, कॉपीराईट येतं. इथं मग मी बसले होते सुनमुख बघायला. तर इथं ती पाहुणी मला विचारत म्हणजे सांगत होती का आमच्या मुलीला जीव लावा. मग मी तिला म्हटलं का आम्ही मुलींना सुनांना मुलीप्रमाणेच धरतो बा असं. तेव्हा मी सांगत होते त्यांना. हिला आणि जाऊबाई बसले. नंतर बघा तिच्या गळ्यात किती घातलं ते. तर हे प्रत्येकीला करेल होतं, गाठलं, वजरटीक, मोहनमाळ असं छान केलं होतं त्यांनी. ते पुऱ्या करतानीच करायचं असतं बरं का हे. तर हे आठवणीने करतात, खेड्यापाड्यांवर आहे ही पद्धत. लहानी जाऊबाई. तर असा झाला आमचा इथं आता झालीचा कार्यक्रम. आणि इथं बाजूला होता डी जे, खूप छान गाणे चालू होते. पण आता कॉपीराईट येतं त्यासाठी मग हे सगळं म्यूट करावं लागतं. न नवरदेव पण समोर नाचत होता. इकडे आमचे माणसं उभे होते. काही नवरीला जे सामान आलेलं होतं ते एका साईडला भरत होते. इथं सुनबाई, इथं आपल्या पाहुण्या या आमच्या नणंदबाया मोठ्या, काही गा कॉलनीतल्या आहे, काही गल्लीतल्या आहे, काही पाहुण्या आहे, अशा बघत होत्या सगळं.
इथं शेवटती परा जी असते ना ताट, त्या ताटात सगळं असतं. साडी असती, ब्लाऊज पीस असतो, हळद कुंकू, समई असती, असं सगळं. मग ते नाचून आणि ते नवरदेवाच्या आईकडे दिल्या जातं ते ताट, त्याला झालझेंडा म्हणतात. तर इथं झालेला आहे झालझेंड्याचा कार्यक्रम. बाजूला बघा छान नाचता आहे जावाई आमचे, समोर पुतणी आहे आणि ही जी आहे गॉगलवाल्या, तर ह्या जावाईची बहीण आहे मोठी. तिकडं नवरीला पण नाचायला बोलवलं होतं, मग तिच्या मैत्रिणींनी थोडं नवरी नाचत होती. तर तुमच्याकडे होतात का असे कार्यक्रम सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. नंतर हे आमच्या मग काही पुतण्यांनी काही बहिणीच्या सुनांनी असं थोडंसं नाचले. तिकडं गाडीत सामान पण भरत होते. इथं हा आमचा पुतण्या आहे मोठा, हा नातू. इथं मग आहे ना आपण म्हणजे लग्नाला जातानाच आपले देव घेऊन जायचे असतात. ते मंडपाच्या एका खांबाला बांधून ठेवायचे. म्हणजे देवक आणलं का देवक आणलं का मग देवकाच्या वेळेस ते देव पूजा वगैरे करून एक खांबाला बांधून द्यायचे. आणि नवरी जेव्हा निघते तेव्हा नवरीचे नवरदेवाचे हात लावून ती तळी भरायची असते. तर ही आमच्याकडं छान पद्धत आहे. देवांचा पण उदो उदो झाला पाहिजे लग्न कार्यात. तर बघा ही आमची मोठी सून, तर हिच्या डोक्यावर आम्ही मुद्दाम पाटी दिली होती. म्हटलं आता तू वरमाई आहे, तू हे सगळं सांभाळायचं आहे, चला आता तू पुढं. इथं नंतर नवरदेव नवरीचे पाय धुतात पाहुणे, त्यांच्या घरचे आई वडील, चुलते चुलत्या, मामा माम्या असे पाय धुवून नंतर मग नवरदेवाबरोबर नवरी आपल्या आपल्या घरी. तर इथं झालेलं आहे आता त्यांचं हे पाय धुवायचं. इथं चाललं आहे थोडंसं, थोडं नाही भरपूर रडायचं काम. तर इमोशनल झाले सगळे. हा शेवटचा क्षण नको वाटतं. चुलते चुलत्या, आई वडील, मामा माम्या, भाऊ खूप रडतात. बरोबर आहे, एवढं मोठी करायची आणि पण आता काय प्रथा आहे ती आपल्याकडं लग्नांच्या. हे तिचे दोन भाऊ आणि नवरी असा परिवार आहे त्यांचा. दोन दोन भाऊ एक बहीण. चला इथं नवरी आता बसती आहे आपल्याकडे येण्यासाठी. आणि पुढचे छान व्हिडिओ येणार आहे त्यांचाच हळद उतरवण्याचा, सत्यनारायणाचा, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळे रडता इथं.
काही रडताय. तर इथं आमच्या पुतणी आणि पुतणी निघाली होती नवऱ्याची बॅग घेऊन. तिला आम्ही म्हणत होतो, आता तू अशीच बॅग घे तिची आणि माहेरी जाय, कारण आता आम्हाला नवीन सून आली. अशी चेष्टा चालू होती. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा शेवटचा इमोशनल कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना बाय बाय.